पुणे शहर, पिंपरी चिंचवड व ग्रामीण भागात मिळून guillain barre syndrome म्हणजे GBS रुग्णांची संख्या गुरुवारी सदुसष्टवर पोहोचली आहे. ही संख्या बुधवारी एकोणसाठ होती. त्यामध्ये एका दिवसात आठ रुग्णांची भर पडली आहे. यामध्ये ग्रामीण भागात सर्वाधिक एकोणचाळीस रुग्णांची नोंद झाली, तर पुणे शहरात तेरा, पिंपरी चिंचवडमध्ये बारा तर तीन रुग्ण इतर जिल्ह्यांमधले आहेत. त्यापैकी तेरा रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. या दरम्यान आता जीबीएसला कारणीभूत असणारा एक जीवाणू आढळून आलाय. हा जीवाणू नेमका कोणता आहे आणि हा GBS आजार नेमका कोणत्या कारणाने वाढतोय समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. विविध रुग्णालयात उपचार घेत असलेल्या guillain barre syndrome म्हणजे GBS रुग्णांच्या नमुन्यात जीबीएसला कारणीभूत असलेला एक जीवाणू आढळलाय. तो म्हणजे कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा बॅक्टेरिया आढळलाय. हा जीवाणू दूषित पाण्यातून पसरतोय. यामुळे सध्याची वाढलेली GBS रुग्णसंख्या ही दूषित पाण्यामुळेच वाढली असल्याचं स्पष्ट झालंय. याबाबतची माहिती राज्याच्या साथरोग विभागाच्या सहसंचालक डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी दिली. गुरुवारी एन I V कडून उशिरा काही रुग्णांची तपासणी अहवाल प्राप्त झाले. त्यापैकी काही अहवालात जेजुनी जीवाणूसह नोरोव्हायरस विषाणू आढळलाय. नोरोव्हायरस हा उलट्या जुलाबास कारणीभूत ठरतो. पुणे शहरासह ग्रामीण भागात गेल्या दोन आठवड्यांपासून GBS या मेंदूविषयक आजाराचे अचानक रुग्ण वाढल्याने चिंता व्यक्त केली जाते. खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल झालेल्या रुग्णांच्या रक्ताचे आणि शौचाचे नमुने एन I V कडे तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. या दोन्हींचा संसर्ग दूषित अन्न अथवा पाण्यातून होतोय. या बॅक्टेरियाचा संसर्ग झाल्यानंतर रुग्णांमध्ये एक ते तीन आठवड्यांनी प्रतिकारशक्ती शरीरातील नसांवर हल्ला करते व परिणामी GBS होतो, असं डॉक्टर सांगतात. जीबीएसचे पुणे शहरातील एकूण रुग्णांपैकी सत्तर टक्के रुग्ण हे सिंहगड रस्त्यावरील धायरी, खिरकटवाडी ते खडकवासला पर्यंतच्या भागातील आहेत. ऐंशी टक्के रुग्णांमध्ये आधी उलट्या, जुलाब अशा पोटविकाराची लक्षणं होती. या भागातील बहुतांश लोकवस्तीला होणारा पाणी पुरवठा हा विहीर, टँकरमधून होत असल्यानं दूषित पाण्यामुळेच हा आजार वाढल्याची दाट शक्यता पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने व्यक्त केली आहे. तसेच अन्नपदार्थांमधूनही बाधा होत असल्याची शक्यता देखील व्यक्त केली आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले व आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी गुरुवारी सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल ते खडकवासला पर्यंतच्या भागातील पाणवठ्यांची पाहणी केली. तसेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, पुणे हॉस्पिटलला भेट दिली. त्यावेळी त्यांनी धायरीपासून पुढे बहुतांश भागाला नांदोशी येथील विहिरीतून तसेच टँकरमधून पाणी पुरवठा होत असल्याचं आढळलं.
या आजारातून नुकतेच बरे झालेले सत्तावीस वर्षांचे लेखक संदीप त्यांचा अनुभव सांगतात की घाबरून जायचं कारण नाही, हा विकार शंभर टक्के बरा होतोय. लहान बाळ जसं बसायला चालायला शिकतात तशी ही प्रक्रिया पूर्ण होते. शारीरिक शक्ती मिळवण्यासाठी फिजिओथेरपी फार महत्त्वाची आहे. मी आता माझ्या नियमित कामांबरोबरच क्रिकेटही खेळतो. या काळात कुटुंबाची साथ फार महत्त्वाची आहे असं ते म्हणतात. त्यामुळे या आजाराला घाबरण्याची गरज नाहीये. तसेच या आजारापासून दूर राहण्यासाठी उकळून गार केलेलं पाणी प्या, तसेच बाहेरचे पदार्थ खाणं टाळावं. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनाही सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.